नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे त्यातील समास सहावा याचे वाचन करणार आहोत, ज्याचं की शीर्षक आहे वायुस्तवन. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे समास सहावा वायुस्तवन. वायूचा स्वभाव फार विचित्र आहे. वायूच्या योगानेच पंचभूते एके ठिकाणी येतात आणि एकमेकांमध्ये मिसळतात. आता त्यांना एकमेकांपासून वेगळे करणे सोपे नाही. वायू मोठा कारभारी आहे. तो अत्यंत व्यापक आहे. प्रथम तो ब्रह्मांडामध्ये प्रगटला. मोठमोठ्या देवता निर्माण झाल्यावर मग तो पिंडामध्ये उतरला. या विश्वात जेवढे प्राणी आहेत ते सारे वायूमुळे जगतात व हालचाल करतात. देव, दानव, मानव, बलाढ्य पुरुष, जलचरे, वनचरे, श्वापदे या सर्वात वायू खेळतो. शेष वारा पितो व पृथ्वी डोक्यावर तोलतो. कूर्म व वराह अवतारांना वायूमुळे शक्ती प्राप्त झाली. विश्वामधील साऱ्या देवदेवता, भूते वगैरे वायुरूप आहेत. हनुमान हा वायूचा मुलगा. बापलेकांचा पराक्रम सारखाच आहे. हनुमान हा ईश्वरी अवतारच होय. देवांना त्याचा आधार वाटला. त्याने देवांना सोडवले व प्राणी मात्र सुखी केले. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक सोळावे समास सहावा वायुस्तवन. श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. या विश्वामधील सगळा कारभार शक्तीने चालला आहे. त्या शक्तीचे दृश्य स्वरूप म्हणजे वायू होय. दृश्य जगात तो वाऱ्याच्या रूपाने दिसतो, तर प्राण्यांच्या देहामध्ये प्राण रूपाने आढळतो. चलनवलन होण्यास लागणारी शक्ती तो देतो.
<coughs> धन्य धन्य हा वायदेव, याचा विचित्र स्वभाव, वायो करिता सकळ जीव वर्तती जनी. हा वायुदेव धन्य होय, याचा स्वभाव मोठा विलक्षण आहे. या वायूच्या योगाने जगातील सर्व जीव प्राणी वर्तन करतात. वायो करिता श्वासोच्छ्वास, नाना विद्यांचा अभ्यास, वायो करिता शरीरास चलन घडे. वायूच्या योगाने श्वासोच्छ्वास करता येतो. अनेक विद्यांचा अभ्यास त्याच्यामुळे करता येतो. वायूमुळे शरीराचे चलनवलन शक्य होते. चलनवलन प्रासारण निरोधन आणि आकोचन, प्राण अपान व्यान उदान समान वायू. चलन वलन प्रसारण निरोधन आणि आकुंचन या गोष्टी वायू घडवून आणतो. प्राण अपान व्यान उदान आणि समान अशा पाच प्रकाराने तो माणसाच्या शरीरात वावरतो. हे पाच मुख्य प्राण आहेत. नाग कुर्म कर्कश वायो देवदत्त धनंजयो, ऐसे हे वायोचे स्वभाव उदंड असती. नाग, कुर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय हे पाच उपप्राण आहेत. अशा रीतीने वायू विभागून शरीर चालवतो. वायो ब्रह्मांडी प्रगटला, ब्रह्मांड देवतास पुरवला, तेथुनी पिंडी प्रगटला नाना गुणे. वायू प्रथम ब्रह्मांडामध्ये प्रगट झाला. त्याने अनेक ब्रह्मांड देवता निर्माण केल्या. मग तो अनेक प्रकारांनी पिंडात प्रगट झाला. स्वर्गलोकी सकळ देव, तैसेची पुरुषार्थी दानव, मृत्यलोकींचे मानव विख्यात राजे. स्वर्गलोकातील सारे देव तसेच मोठे पराक्रमी राक्षस, मृत्यूलोकातील विख्यात मानव राजे. नरदेही नाना भेदे, अनंत भेदाची श्वापदे, वनचरे जलचरे आनंदे क्रीडा करीती. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे भेद असलेले नरदेह, अनंत प्रकारचे भेद असलेली श्वापदे, वनचरे जलचरे आनंदाने क्रीडा करणारे हे सगळे प्राणी. त्या समस्तांमध्ये वायू खेळे, खेचर कुळ अवघे चळे, उठती वन्हीचे उबाळे वायो करिता. या सगळ्यांमध्ये वायू खेळतो. आकाशात राहणारे पक्षी वायूमुळे उडू शकतात. आगीचे लोळ वायूमुळेच उठतात. वायो मेघाचे भरण भरी, सवेंच पिटून परते सारी, वायो ऐसा कारबारी दुसरा नाही. वायू प्रथम आकाशात खूप मेघ भरतो, मग लगेच त्यांना झोडून दूर लोटतो. म्हणून वायूसारखा कारभार करणारा दुसरा कोणी नाही.
परिते आत्मयाची सत्ता वर्ते शरीरी तत्वता, परिव्यापकपणे या समर्था तुलना नाही. वास्तविक या वायूच्या पाठीशी अंतरात्म्याची सत्ता आहे. ती सत्ताच वायूच्या रूपाने शरीरात खरोखर काम करते. पण व्यापकपणाच्या दृष्टीने पाहिल्यास या समर्थ वायूची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. गिरिहुन दाट फौजा, मेघ उठिले लोक काजा, गर्ज गर्जो तडक विजा वायो बळे. पर्वताच्या माथ्यांवरून ढगांचे दाट सैन्य लोकांच्या कल्याणासाठी वायूच जमवतो. मोठमोठ्या विजा कडाडतात आणि मग पाऊस पडतो. हे सारे वायूचे बळ होय. चंद्र सूर्य नक्षत्रमाळा, ग्रहमंडळे मेघमाळा, ये ब्रह्मांडी नाना कळा वायो करिता. चंद्र, सूर्य, नक्षत्रमाला, ग्रहमंडल, मेघमाला इत्यादी ज्या उत्तम गोष्टी या विश्वामध्ये आढळतात त्या वायूमुळेच घडून आल्या आहेत. एकवटले ते निवडेना, कालवले ते वेगळे होयेना, तैसे हे बेंचाड नाना केवी कळे. वायूच्या बळानेच पंचभूते एके ठिकाणी येऊन एकमेकात मिसळली, ती आता वेगळी करता येत नाहीत. पंचभूतांचा हा गुंताडा सहज उकलणारा नाही. वायो सुटे सरारा, असंभाव्य पडती गारा, तैसे जीव हे नीरा सरिसे पडिती. मोठा सोसाट्याचा वारा सुटला की गारांची प्रचंड वृष्टी होते. त्या पाण्याबरोबर पुष्कळ जीव पृथ्वीवर पडतात. वायुरूपे कमळकळा, तोची आधार जळा, तया जळाच्या आधारे भूगोळा शेषे धरिले. ज्या सूक्ष्म कमळामध्ये ब्रह्मदेव राहतो तो कमलकोश वायुरूप आहे. पाण्यास त्याचाच आधार आहे. पाण्याच्या आधाराने शेषाने स्वतःच्या डोक्यावर भूगोल धरला आहे. शेषास पवनाचा आहार, आहारे फुगे शरीर, तरी मग घेतला भार भूमंडळाचा. वायू हा शेषाचा आहार आहे. त्या वायूने त्याचे शरीर फुगते, त्यामुळे भूगोलाचे वजन त्याला सहन होते. महाकुर्मांचे शरीर भले, नेणो ब्रह्मांड पालथे घातले, एवढे शरीर ते राहिले वायोचेनी. महाकुर्माचे म्हणजे कासवाचे रूपाने भगवंताचा अवतार झाला त्याचे शरीर इतके प्रचंड एवढे मोठे होते की त्याचे वरचे कवच पाहून जणू काय ब्रह्मांडच पालथे घातले आहे असे वाटले. एवढे मोठे त्याचे शरीर वायूमुळेच टिकले.
वाराहे आपुले दंती पृथ्वी धरिली होती, तयाची एवढी शक्ती वायू बळे. वराह अवतारामध्ये वराहाने आपल्या दातांवर पृथ्वी धरली होती. वायूमुळेच एवढी शक्ती त्यास आली. ब्रह्मा विष्णू महेश्वर चौथा आपण जगदेश्वर, वायू स्वरूप विचार विवेकी जाणती. ब्रह्मा विष्णू महेश आणि चौथा स्वतः जगदीश्वर अंतरात्मा हे सारे वायू स्वरूपीच आहेत असे विचार करून विवेकी पुरुष जाणतात. तेहतीस कोटी सुरवर अठ्ठ्यासी सहस्र ऋषेश्वर, सिद्धयोगी भारे भार वायो करिता. तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, सिद्ध व योगी यांचे मोठे समुदाय या सर्वांना वायूचेच बळ आहे. नवकोटी कात्यायणी, छेपन्न कोटी चामुंडिणी, औटकोटी भूतखाणी वायोरूपे. नऊ कोटी कात्यायनी, छप्पन्न कोटी चामुंडा, साडेतीन कोटी भूते ही सगळी वायुरूपच आहेत. भूते देवते नाना शक्ती, वायुरूप त्यांच्या व्यक्ती, नाना जीव नेणो किती भूमंडळी. भूते दैवते अनेक प्रकारच्या शक्ती ही सगळी वायुरूप घेऊनच प्रगट होतात. अशा प्रकारचे वायुरूप जीव या भूमंडळावर किती आहेत ते सांगता येणार नाही. पिंडी ब्रह्मांडी पुरवला, बाहेर कंचुकास गेला, सकळा ठाई पुरवला समर्थ वायू. पिंडात व ब्रह्मांडात तर वायू आहेच, पण बाहेर कंचुकापर्यंत देखील त्याचा व्याप आहे. अशा रीतीने सर्वांना पुरून उरणारा वायू मोठा सामर्थ्यवान आहे. यानंतर श्री समर्थांनी वायुनंदन श्री मारुती राय यांचे थोडक्यात वर्णन व स्तवन केले आहे. क्रमांक एकचा रामभक्त मारुती त्यांचा आदर्श होता. ऐसा हा समर्थ पवन हनुमंत जयाचा नंदन, रघुनाथ स्मरणी तनमन हनुमंताचे. अशा या समर्थ वायूचा मुलगा हनुमंत होय. श्रीरामाच्या स्मरणामध्ये त्यांचे तनु आणि मन अखंड गुंतलेले होते. हनुमंत वायूचा प्रसिद्ध, पित्या पुत्रास नाही भेद, म्हणून दोघेही अभेद पुरुषार्थ विशी. हनुमंत वायूचाच आहे ही गोष्ट प्रसिद्ध आहे. बापलेकांमध्ये मुळीच भेद नाही, म्हणून दोघांच्या पराक्रमातही मुळीच भेद नाही. हनुमंतास बोलीजे प्राणनाथ, येणे गुणे हा समर्थ, प्राणेन्विण सकळ व्यर्थ होत जाते. हनुमंताला प्राणनाथ म्हणतात. यावरून त्याचे सामर्थ्य काय ते लक्षात येईल. एक प्राण नसेल तर सगळे व्यर्थ होऊन जाते.
मागे मृत्यू आला हनुमंता, तेव्हा वायो रोधला होता, सकळ देवसी आवस्ता प्राणांत मांडले. मागे एकदा हनुमंतावर मृत्यूचा प्रसंग ओढवला होता. त्यावेळी वायूने सर्वांचे प्राण आकर्षून धरले. त्या योगाने सर्व देव घाबरे झाले. त्यांचा मृत्यू पुढे उभा राहिला. जन्म झाल्याबरोबर मारुतीने सूर्यबिंब गिळायला उडी मारली. तेव्हा इंद्राने त्याच्यावर वज्र फेकले. ते हनुवटीस लागून मारुती बेशुद्ध झाला. त्यावेळचा हा प्रसंग. देव सकळ मिळून केले वायूचे स्तवन, वायो प्रसन्न होऊन मोकळे केले. मग सगळ्या देवांनी एकत्र येऊन वायूची स्तुती आरंभली. तेव्हा वायू प्रसन्न झाला आणि त्याने सर्वांना सर्वांचा प्राण मोकळा केला. म्हणून प्रतापी थोर हनुमंत ईश्वरी अवतार, याचा पुरुषार्थ सुरवर पाहतची राहिले. म्हणून मोठा प्रतापी असा हा हनुमंत ईश्वरी अवतार आहे. याचा पराक्रम देव नुसता पाहतच राहिले. देव कारागृही होते हनुमंते देखील अवचिते, संहार करुनी लंके भोवते विटंबून पाडिले. सगळे देव रावणाच्या कैदेत होते. हनुमंताने एकाएकी त्यांना पाहिले. मारुतीने राक्षसाची विटंबना केली. त्यांना मारून लंकेभोवती टाकून दिले. उसिणे घेतले देवांचे, मूळ शोधिले राक्षसांचे, मोठे कौतुक पुच्छकेतांचे आश्चर्य वाटे. देवांना कैदेत टाकले, त्याचा बदला मारुतीने घेतला. राक्षसांची पाळे मुळे खणून काढली. पुच्छकेतू मारुतीचे कौतुक पाहून मोठे आश्चर्य वाटते. रावण होता सिंहासनावरी, तेथे जाऊन ठोसरे मारी, लंकेमध्ये निरोध करी उदक कैचे. रावण सिंहासनावर बसला होता. मारुती तेथे गेला आणि त्यास ठोसे मारले. लंकेमध्ये निरोध केला. तेथे पाणी मिळेनासे झाले. देवास आधार वाटला, मोठा पुरुषार्थ देखिला, मनामध्ये रघुनाथाला करुणा करीती. मारुतीचा मोठा पराक्रम पाहून देवांना आधार वाटला. देवांनी मनात श्रीरामाची करुणा भागली. दैत्य आवघे संहारिले, देव तत्काळ सोडिले, प्राणी मात्र सुखी झाले त्रयलोक्यवासी. सगळे दैत्य मारून टाकले. देवांना ताबडतोब मोकळे केले. तिन्ही लोकातील प्राणी मात्र अशा प्रकारे सुखी केले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वायोस्तवन निरूपण नाम समास सहावा. चला तर श्रोते हो, या रीतीने आपले या ठिकाणी दशक सोळाव्यामधील समास सहाव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम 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 हरिओम.